पुणे सांस्कृतिक आणि शैक्षणिक अशी ओळख असलेलं पुणे शहर सध्या गुन्हेगारीचं केंद्र बनत चाललंय का काय असा प्रश्न निर्माण होतोय. कारण गेल्या अनेक दिवसांपासून पुण्यातील गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होते. त्यामुळे पुण्यातील सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. 7 जानेवारीला सायंकाळी पुण्यात अशीच एक घटना घडली, ज्यामुळे पुन्हा एकदा महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्याचं झालं असं की पुण्यातील एका इंटरनॅशनल IT कंपनीतील तरुणीवरती तिच्याच सहकाऱ्यानं कोयत्यानं वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना 7 जानेवारी रोजी येरवडा येथील परिसरात घडली. IT कंपनीच्या परिसरात घडलेल्या या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. शुभदा शंकर कोदारे असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी कृष्णा सत्यनारायण कानोजा या संशयिताला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही तरुणी मूळची कराड येथील. ती येरवडा परिसरातील रामवाडी येथील एका आंतरराष्ट्रीय कंपनीमध्ये कॉल सेंटरमध्ये कामाला होती. त्याच कंपनीमध्ये कृष्णा कनोजा काम करायचा. प्राथमिक माहितीनुसार शुभदा आणि कृष्णा हे दोघं कंपनीच्या कॉल सेंटरमध्ये अकाउंटंट म्हणून काम करायचे. त्यांच्यात पैशांवरून वाद झाला. त्या दोघांमध्ये वाद झाल्यानंतर प्रचंड कडाक्याचं भांडण झालं. काही काळानंतर हा वाद मिटला देखील. यानंतर शुभदा कंपनी सुटल्यानंतर 6:15च्या सुमारास कंपनीच्या पार्किंगमध्ये आली. पण झालेल्या वादाचा राग कृष्णाच्या डोक्यामध्ये अजूनही होता. कृष्णानं तरुणीला पार्किंगमध्ये गाठलं. तिच्यावरती भाजी कापण्याच्या चाकूनं हल्ला केला. आरोपीनं तरुणीच्या उजव्या हातावर एकामागून एक वार केले. या हल्ल्यात मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्यानं तरुणी गंभीर जखमी झाली. तिला येरवड्यातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, परंतु उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोलिसांनी सध्या आरोपीला ताब्यात घेतलं असून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. परंतु या घटनेनं पुन्हा एकदा पुण्यातील महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.